आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
औंदाणे येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत खैरनार व निकम परिवारानं नारळ व आंबे या झाडांचं आपल्या वडिलांच्या तसेच आजोबांच्या स्मरणार्थ वृक्षारोपण करून एक वेगळा पायंडा पाडलाय. राजरोसपणे वृक्षांची कत्तल होत असल्याचे यावर्षी तापमानाने उच्चांक गाठला होता. दरवर्षी शासन शेकडो कोटी खर्च करून वृक्ष लागवड करते, यापासून उपयोग का काहीच होताना दिसत नाही. याचं कारण म्हणजे शासनानं लागवड केलेल्या वृक्षांकडे कोणीही निगा घेताना दिसत नाही. यामुळे दरवर्षी शासनाचा शेकडो कोटींचा खर्च वाया जाताना दिसतो, पण याकडे कुणीही गांभीर्यानं लक्ष देत नाही. यापासून बोध घेत शासनाचा कुठल्याही प्रकारचा निधीचा विनियोग न करता यावर्षी वृक्ष लागवडीचे सर्वसामान्यांना महत्त्व कळावे यासाठी ग्रामपंचायत औंदाणे व येथील निकम व खैरनार परिवारानं आपल्या स्वर्गीयांच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी जिल्हा परिषदच्या मराठी शाळेत व हिंदू स्मशानभूमीत नारळाची 25 आणि केशर आंब्याची 70 रोपे लावली. या मागचा हेतू निसर्गप्रती कृतज्ञ भाव जपला जावा आणि यासाठी प्रत्येकानं एक तरी झाड लावून निसर्गाचा समतोल राखण्यास मदत व्हावी हाच आहे. यावेळी सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार, लोकनियुक्त सरपंच भरत पवार, प्रहार शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा संघटक तुषार खैरनार, जितेंद्र निकम, सोसायटीचे चेअरमन कैलास निकम, योगेश गरुड, यशोधन निकम, संजय खैरनार, किशोर खैरनार, सागर खैरनार, समाधान खैरनार, राकेश खैरनार, प्रवीण खैरनार, योगेश साळुंके, सिकंदर कोळी, व्यंगचित्रकार किरण मोरे, अतुल निकम, सुजाता पाटील, ग्रामसेवक योगेश सूर्यवंशी आदी यावेळी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भगवान पवार.